नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. आणि आज या एक महिन्यापूर्वी आम्ही जो एक व्हिडिओ बनवलेला होता अजिंठा गुफा, आणि आम्हाला बऱ्याचशा लोकांचा तिकडनं प्रतिसाद मिळाला, काही कमेंट्स आल्या किंवा लोकांनी भरपूर प्रेम दिलं आणि त्याच्यावर फार म्हणजे आनंदासारखं आम्हाला समाधान वाटलं. त्यामुळे आम्ही आणि माझे चिरंजीव मनोज पाटील आम्ही असं ठरवलं की आपण एवढ्या दुरून व्हिडिओ बनवू शकतो तर आपल्या एक अंजनी धरण, अंजनी डॅम आपल्या तालुक्यात, आपल्या शहरात, आपल्या जवळचे आहे आणि आतापर्यंत त्याचा फारसा तेवढा उल्लेख झालेला नाही. आणि योगायोगानं आम्ही आज या धरणावर जवळ आलेलो आहेत आणि आता तेथे जाऊन पाहणी करणार आहेत. त्याच्याबद्दल जेवढी अशी वेळी वाकडी जी माहिती देता येईल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. अशा वातावरणात आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहेत. आता या रस्त्याला लागून आम्ही आता तिकडे निघणार येणार आहेत आणि तेथे जे काही होईल ते आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आणि सांगायचं जर झालं तर हे डॅम म्हणजे हे धरण म्हणजे नागपूर ते धुळा ह्या हायवे हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला लागूनच तेथून एक किलोमीटर अंतरावर अंजनी धरण हे. चला तर मग आता आपण प्रत्यक्ष धरणावरच जाऊ आणि तेथे पाहू आणि बोलू मग काय बोलायचं. चला या. आता आपण जवळजवळ म्हणजे धरणाच्या जवळ येऊन गेलेलो आहेत आणि येथून हे दृश्य जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी दिसत आहे. आता ते आपण मी सुद्धा पहिल्यांदाच पाहतो आहे, त्याच्यामुळे मला सुद्धा एक विशेष वाटत आहे. अजून धरण अजून भरलेलं नाही किंवा भरण्याच्या मार्गावर आहे, परंतु भरून जाईल आता मागून पाणी गिनी परतीच्या पाऊस जर आला तर धरण भरून जाईल. परंतु मला असं वाटतं, मी असं म्हणत होतो की काय धरण, पण येथे पाहिल्यावर समजलं की बाप धरण एक मोठं धरण म्हणजे जवळजवळ 2 किलोमीटर, आम्ही 2 किलोमीटरपासून धरणावर चालत आहोत. आणि असे हे धरण आमच्या अंजनी नदीवरचे. खरं तर म्हणजे या धरणाला मला असं वाटतं 20 वर्ष पूर्ण झाली असतील, परंतु नेमकं या धरणाच्या काय अजून काय पाण्याच्या काही कुठे काय प्रश्न अटकला आहे ते त्यांना माहिती असो. परंतु हे धरण माझ्या नदी, मी सुद्धा अंजनी काठावरच राहतो. माझे एक छोटंसं गाव आहे सतखेडा आणि त्या गावाला राहतो. आणि मी पहिली बार हे धरण पाहण्यासाठी आज येथे आलो. म्हणजे जवळजवळ 20 वर्षापूर्वी हे धरण मला असं वाटतं त्याचं काम चालू झालं असेल किंवा बांधलं गेलं असेल. आणि पुढे जाऊ आणि अजून पुढे पाहू. हे या ठिकाणी एरंडोल शहराला, नगरपालिकाला येथून अंजनी धरणातून येथून पाणी पुरवठा केला जातो. आणि एरंडोल शहर, आजूबाजूचे जे गावं असतील त्यांना पिण्याच्या पाण्याच्या पाणी येथूनच पुरवलं जातं. हे एक पाणी पुरवठा येथे एक मशीन वगैरे सर्व वाल बी बसवून येथून पाणी पुरवठा केला जातो. आणि खास करून हे एरंडोलसाठी फार मोठी समस्या ते ह्या पाण्याने मिटलेली आहे. आणि अशा प्रकारे हे येथून पाणी पुरवठा केला जातो. येथे त्यांचे काही कर्मचारी वगैरे असतात. येथून म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटलेलाही आहे असं बोलू तरी चालेल. आता आम्ही धरणाच्या आपल्या अगदी म्हणजे जवळ आलेलो आहे. आता येथून मध्ये जाण्याची एक सुविधा आहे, रस्ता आहे आणि हे तुम्हाला तर समोर दिसत असं. आता अजून पुढे जाऊ आणि बघू काय आहे ते. आता येथून आपण मी जवळजवळ म्हणजे या भिंतीवरही उभा, येथे धरणाची म्हणजे जिथून नदीमध्ये पाणी सोडलं जातं त्या ठिकाणी मी उभा आहे. आणि आता येथे हे नदी आहे आणि येथून धरण जास्त भरत असेल किंवा जास्त पाणी येत असेल तर येथून पाणी काही होऊ नये म्हणून येथून पाणी सोडलं जातं. अशा प्रकारे येथे अगदी व्यवस्थित सुविधा केलेली आहे. आणि हा बांध आहे, जिथपर्यंत दिसतं तिथपर्यंत असा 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 घोल आहे याला, इकडनं बी असा घोल आहे. असं इथून जाण्याचा मार्ग आहे. आणि इथून असं आता आम्ही खाली उतरतो उतरतो आहोत, कारण आता जे म्हणजे आम्ही पाण्याजवळ जातो आहे. इकडे तिकडे आहे असा दगडाची रचून रचून व्यवस्थित कपाळे दगड ठेवलेला आहे. आणि एक, दोन, तीन, तीन अशा खिडक्या आहेत या ठिकाणी. आता असं या ठिकाणी बाप बाप आणि पाणीच पाणी आहे या रवार आहे. हां, आम्ही आता नदीच्या किनाऱ्यावर उभे उभे आहोत की जेथून धरण भरल्यावर जेथून पाणी सोडलं जातं, ज्या खिडक्या राहत असतात त्या खिडक्यांजवळच आम्ही आलेलो आहोत. आणि हे पहा, एक, दोन, तीन खिडक्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर मशिनरी आणि मशीनच्या साह्यानं हे उघडलं जात असेल किंवा बंद केलं जात असेल, असे या ठिकाणी हे लावलेलं आहे. आणि आम्ही तिथपर्यंत म्हणजे अगदी त्याच्या जवळ जाऊन आम्ही बारकाईनं पाहिलं तर अगदी पाहण्यासारखं आहे. आणि एक माझ्या तालुक्यामध्ये एक एवढं मोठं धरण असून मी तर माझ्या मनालाच विचार करतो आहे की आतापर्यंत आम्ही पाहिलंसुद्धा नव्हतं, परंतु या ठिकाणी आलो आणि खरोखरच मन भरून गेलं आणि चांगलं वाटलं की एवढं धरण आहे आपल्या तालुक्यात. ते असं या पाहून झालेलं आहे. आता व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करू, तुम्ही पाहावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. हां, जर तुम्हाला खरोखरच आमचा व्हिडिओ आवडला असेल किंवा जी दिलेली छोटी तुटकी फुटकी माहिती आहे ती जर तुम्हाला खरोखर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बस या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमापोटी आम्ही जर तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला तर मी असे या व्हिडिओ आणखी पुन्हा बनवू आणि तुमच्यापर्यंत बरेचसे स्थळ असतील, जितके असतील तिथे जेवढे पावले पाहिले तेवढे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.